नमस्कार. अनुवाक पाच आपल्याला द्वंद्वाकडे घेऊन जातो. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये विरुद्धार्थी, लहान मोठं, उंच बुटका, उत्पत्ती विनाश, म्हणजे development and destruction, creation and destruction, वेग आहे तर स्थिरता सुद्धा आहे. सो व्हेलॉसिटी पण आहे आणि झिरो व्हेलॉसिटी पण आहे, असं सगळं तिथे दिसतं. कदाचित काही जणांना विष्णू सहस्त्रनाम आठवेल, आणूर बृहत कृश स्थाणूर गुण भरून निर्गुणो महान, असे श्लोक आहेत. काय आहे आपल्या एकंदर सूक्तांमध्ये हे सातत्याने सांगितलं गेलेलं आहे की हे सर्वांचं विश्व आहे. जसं उंच आहे तसे बुटके पण आहेत, जसे लठ्ठ आहेत तसे बारीक पण आहेत, असं सगळी गंमत आहे. कुठलाही विरोधाभास ज्यावेळेला जीवनामध्ये उभा राहतो त्यावेळेला त्या विरोधाभासात न अडकता त्यातून पुढे कसं जाता येईल हा अनुवाक पाच बद्दल सांगतो. अर्थात या सर्वांबद्दल जर का डिटेल माहिती घ्यायची असेल तर तो संपूर्ण भाग पाहणंच इष्ट ठरेल. त्यासाठी माझ्या युट्यूब चॅनलवरील प्लेलिस्टमध्ये जा, अनेक पद्धतीचे विषय तिथे मांडलेले आहेत. आत्ता ह्या प्रॅक्टिसच्या व्हिडिओमध्ये मी फक्त जाता जाता संदर्भ राहावा इतकंच मी सांगतो. अधिक जाणून घ्यायचं असेल तर तो व्हिडिओ बघायला काहीच हरकत नाही. तर आपण आता अनुवाक पाच मधील गमती जमतींच्या रुचांच्या प्रॅक्टिसकडे वळूया.
नमो भवाय च नमो भवाय च Rudray च Rudray च नमः शर्वाय च नमः शर्वाय च पशुपतये च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च नमो नीलग्रीवाय च शितिकण्ठाय च शितिकण्ठाय च नमः कपर्दिने च नमः कपर्दिने च व्युप्तकेशाय च व्युप्तकेशाय च नमः सहस्राक्षाय च नमः सहस्राक्षाय च शतधन्वने च शतधन्वने च नमो गिरीशाय च। नमो गिरीशाय च। शिपिविष्टाय च। शिपिविष्टाय च। नमो मीढुष्टमाय च। नमो मीढुष्टमाय च। शुमते च। शुमते च। नमो ह्रस्वाय च। नमो ह्रस्वाय च। वामनाय च। वामनाय च। नमो बृहते च। नमो बृहते च। वर्षीयसे च। वर्षीयसे च। नमो वृद्धाय च। नमो वृद्धाय च। संवृद्धने च। संवृद्धने च। नमो अग्र्याय च। नमो अग्र्याय च। प्रथमाय च। प्रथमाय च। नमः आशवे च। नमः आशवे च। वीराय च। वीराय च। नमः शीघ्रियाय च। नमः शीघ्रियाय च। शीभ्याय च। शीभ्याय च। नमः ऊर्म्याय च। नमः ऊर्म्याय च। वस्वन्याय च। वस्वन्याय च। नमः स्रोतस्याय च। नमः स्रोतस्याय च। द्वीप्याय च। द्वीप्याय च।
मजा आली की नाही? अनुवाक म्हणताना सुद्धा अर्थ तर आपण याआधी समजावून घेतलाच आहे. आणि या अर्थामध्ये साधा विचार करा, एक स्वर खाली लाल रंगाचा आणि एक स्वर वरती हिरव्या रंगाचा, आहे की नाही विरोधाभास? लाल खाली हिरवा वरती. पण ते जर का नसते तर किती मोनोटोनी, एक स्वरी एक सुरी असं झालं असतं की नाही आयुष्य.
हे म्हणणं सुद्धा तसंच एकसुरी झालं असतं आणि बोरिंग झालं असतं. या म्हणण्यामधली जी वर खाली आहे, उदात्त अनुदात्त जे आहे, त्याचा आनंद घेत घेत, ह्या द्वंद्वामधला आनंद घेत घेत, एका पुढे एक म्हणत असताना होणाऱ्या गडबडीची, गमतीची, पाय घसरण्याची, स्वर घसरण्याची ही जी गंमत आहे ना, ती गंमत घेत घेत तुम्ही प्रॅक्टिस करणार आहात याची मला पक्की खात्री आहे. अनुवाक एक, दोन, तीन, चार आणि आता तर पाचवा अनुवाक, अकरा पैकी आपण पाचव्यापर्यंत पोहोचलो सुद्धा. सहाव्या अनुवाकाच्या प्रॅक्टिससाठी पुढच्या व्हिडिओत त्याबद्दल मी सांगेन. धन्यवाद.